नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दीपक जाधव, नाशिक. आज 27 जानेवारी 2026. बघा, कालच्या मेसेजमध्ये किंवा 4 दिवसापासून आपण जो व्हिडिओ देतोय त्याच्यामध्ये मी सांगितलं होतं <clears throat> की कशा पद्धतीने पाऊस असेल, तुटक थेंब किंवा हलका पाऊस होऊ शकतो. त्याच पद्धतीनं आज महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या भागात पाऊस झाला. एक कालच्याच व्हिडिओमध्ये मी एक मेन्शन केलं होतं बघा, सांगलीपासून ते बुऱ्हाणपूर पर्यंत एक पट्टा आहे आणि तसाच अगदी जळगावच्या बॉर्डरला पाचोरा बुऱ्हाणपूर या साईडला पावसाचे अतिवातावरण होते आणि शिरपूर वगैरे धुळ्याच्या भागामध्ये तर या ठिकाणी काही ठिकाणी गारपीट झाली, तर काही ठिकाणी पाऊस झाला आणि वारा देखील अधिक होतं. <clears throat> तुम्ही जर आता सॅटेलाइट इमेज पाहिली तर कन्याकुमारीपासून ते हिमालयापर्यंत हा जो अंतर आहे आपला 3200 किलोमीटर, तर एक राऊंड खाली आपल्याला एक वेदर दिसतं बघा. साधारणपणे 10 वाजता एक रेषा विकसित झाली, तर हिमालयापासून ते कन्याकुमारीपर्यंत बघा ह्या भागामध्ये, कारण ह्या ठिकाणी एक मिनिट बघा, ह्या ठिकाणी एक इंड्यूस सायक्लोनिक सर्क्युलेशन आहे ह्या ठिकाणी आणि इथे एक अँटी सायक्लोन आहे. आता अँटी सायक्लोन म्हणलं की घड्याळाच्या दिशेने वारे फिरतात आणि इंड्यूस सायक्लोनिक सर्क्युलेशन म्हणलं की घड्याळाच्या विपरीत दिशेने वारे फिरतात. त्याचा असा एकत्रित परिणाम हा महाराष्ट्रावरती होत होता. तर याचा परिणाम मित्रांनो काय झाला बघा, एक 3700 किलोमीटर लांबीची त्या ठिकाणी रेषा विकसित झाली. तुम्ही जर मॅपवर बघितलं तर हिमालयाकडून जो WD आलाय स्ट्रॉंग, जबरदस्त बर्फवृष्टी त्या ठिकाणी होते, त्याचा परिणाम आज दिल्ली NCR सहित इंदोर मध्य प्रदेश पर्यंत गारपीट झाली. अगदी अगदी बुऱ्हाणपूर पर्यंत म्हणजे महाराष्ट्राच्या बॉर्डर पर्यंत त्या ठिकाणी शिरपूर वगैरे काही भागात गारपीट जाणवली. तर हे महाराष्ट्र पुन्हा एकदा याच्यातून वाचलाय. तर मित्रांनो ठिकठिकाणी आज असं म्हणावं लागेल की बाल बाल बचे. म्हणजे बघा, मी जे सांगितलं होतं की मध्यम स्वरूपाचा हलक्या स्वरूपाचा काही ठिकाणी काही ठिकाणी टिपटिप पाऊस होऊ शकतो. आता उत्तर महाराष्ट्राच्या भागाचा विचार केला तर धुळ्याचा जर भाग सोडला तर बाकीच्या भागामध्ये जळगावच्या काही भागात पाऊस झाला आणि नाशिक जिल्ह्यामध्ये फक्त जे पूर्व भाग आहे मनमाड, येवला किंवा जो येवल्यापासून जो भाग आहे पाटोदा वगैरे विखरणी कातन त्या भागात पाऊस झाला आणि खालच्या पुण्यापर्यंत काही ठिकाणी टिपटिप पाऊस झाला. तर सांगलीपर्यंत त्याचे रेमिनंट होते. बघा, हा जर पट्टा जर पाहिला महाराष्ट्रात आहेच, पण महाराष्ट्राच्याही इतर जिल्ह्यांमध्ये पहिल्यांदाच एवढी मोठी रेषा विकसित झाली तुम्हाला दिसते बघा. अगदी तसं पाहिलं तर बघा कन्याकुमारीपर्यंत आहे, म्हणजे 3700 किलोमीटर लांबीची रेषा आज विकसित झालेली होती आणि याच्यात कमी दाबाचे क्षेत्र होते. एक चांगली गोष्ट ही झाली की फक्त मध्य प्रदेश पर्यंत गारपीट झाली, जेणेकरून महाराष्ट्र त्या ठिकाणी वाचलाय, शिरपूरचा मुद्दा सोडला तर. आणि त्या ठिकाणी टिपटिप स्वरूपातच पाऊस झाली. आज मोठ्या नुकसानीतून एकदा नाशिक जिल्ह्याच्या ज्या भागात आहे की त्या ठिकाणी द्राक्ष असतात आणि द्राक्षाच्या बेल्टमध्ये आज पाऊस झालेला नाहीये, त्यामुळे ते खूप भाग्याचं. मी जे कालच बोललो होतो की जो जीता वही सिकंदर, त्याच पद्धतीनं फक्त आज महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात ढगाळ वातावरण झालं, मात्र पाऊस मोठा हा महाराष्ट्राच्या फक्त शिरपूर धुळ्याचा भाग सोडला तर अन्य भागात मोठा पाऊस झालेला नाहीये, फक्त मध्यम स्वरूपाचाच पाऊस झाला आणि द्राक्षाच्या बेल्टमध्ये पाऊस झाला नाही, हे एक विशेष आहे. आता बघा इतर जे काही सॅटेलाइट इमेज जर बघितली तर बघा आता या पद्धतीने बघा, मी ते ड्रॉइंग केलं होतं, तर ह्या पद्धतीनं अशा पद्धतीनं हिमालयापासून ते कन्याकुमारीपर्यंत विकसित झालेले हे ढग दुपारची सॅटेलाइट इमेज 12 वाजेची तुम्हाला दिसते. तर बघा ही रेषा ही अशी धुळे बुऱ्हाणपूर पासून बघा, धुळे जे शिरपूर वगैरे त्या ठिकाणी पाऊस झाला तर सॅटेलाइट इमेज मी त्याच्या जसं शेतीत कामात होतो आज, पण जसं जसं रडार दाखवत होतं तसे स्क्रीनशॉट मारून ठेवले. आणि त्यानंतर बघा मनमाडच्या ह्या बाजूला येवला, इकडे अकोल्यापर्यंत अगदी जेजुरीपर्यंत पहिल्यांदाच विकसित झाला. पुण्याच्या भागापासून सासवड जेजुरीच्या भागामध्ये अतिशय पावसाचं वातावरण तयार झालं. ते थोडंसं नगरकडे जात होतं पण इंटेन्सिटी नंतर कमी झाली आणि अशी मोठी रेषा विकसित होती, तुम्ही बघू शकता. तर बघा सॅटेलाइट वरतीच ही तीच रेषा अगदी खरगोनपासून म्हणजे मध्य प्रदेश जो कांद्याचा बेल्ट आहे त्या ठिकाणी जबरदस्त गारपीट झाली आज. त्यामुळे महाराष्ट्र आणि संपूर्ण आपला जिल्हा आणि सगळ्याच जिल्हे त्या ठिकाणी वाचले. तर 2-2.5 वाजेच्या दरम्यान तुम्ही बघू शकतात की स्पॉट स्पॉट हे पावसाचे होते, हे तुरळकच पावसाचे होते, फारसा मोठा काही पाऊस झालेला नाहीये. तर महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये ठिकठिकाणी टुकटुक पाऊस म्हणा किंवा 0.2 मिलीमीटर पाऊस हा अगदी सांगलीपासून ते, मी कालच एक बोललो होतो बघा, सांगली ते बुऱ्हाणपूर, हा बुऱ्हाणपूर हा ऐतिहासिक पानिपत शहर आहे, त्याच म्हणजे महाराष्ट्रातून दिल्लीकडे जाताना ते लागतं आपल्याला. तर गुजरातची जळगावची बॉर्डर ओलांडली मध्य प्रदेश, त्यावेळेस बुऱ्हाणपूर लागतं. तर ह्या नंदुरबारच्या ह्या पट्ट्यामध्ये असा पट्टा विकसित होता बघा. तर तुम्ही बघू शकता की दुपारची सिच्युएशन त्या ठिकाणी कशी होती. तर दुपारची सिच्युएशन त्याच सेम ॲनिमेशन मध्ये इथे जळगाव आणि हे बुऱ्हाणपूर, दुपारी इथे पावसाची शक्यता होती आणि ह्याच याच्यामुळे शिरपूरच्या भागामध्ये गारपीट झाली. अन्यथा महाराष्ट्र वाचलाच, फक्त त्या मध्य प्रदेशमध्ये जबरदस्त गारपीट झाली. आज पंजाबमध्ये जबरदस्त गारपीट झाली, उत्तर भारतामध्ये जोरदार पाऊस झालाय आणि एक भाग्य म्हणावं लागेल आपलं की आपण त्या ठिकाणी वाचलोय. ते बारीक मी जे बोललो होतो काल तसाच टुकटुक पाऊस झालाय. आजचीच इंटेन्सिटी जास्त होती, म्हणजे 28 तारखेला पाऊस नाही आपल्याकडे, ढगाळ वातावरण येईल, पण द्राक्ष उत्पादकांना ती एक चांगली बातमी की ते आपल्याकडे उद्या पाऊस नाहीये. तर बघा बुऱ्हाणपूर, बुऱ्हाणपूर हे बॉर्डरचंच गाव आहे, अगदी जळगावची बॉर्डर संपली की बुऱ्हाणपूर लागतं.
तर बघा ह्या पद्धतीने असे विकसित झालेला त्या ठिकाणी एक मॅप होता. आणि जर इन्फ्रारेड जर बघितली तर बघा सेम ग्वालियर पासून ही जी गारपीट होत होत आली, महाराष्ट्राकडे येऊन इंटेन्सिटी कमी झाली, शिरपूर पर्यंतच आली ती, त्यानंतर ती कमी होऊन गेली. अशा पद्धतीने आहे मित्रांनो. तर बघा आज किती तारीख, 27 तारीख, उद्या 28 तारखेला उद्या ढगाळ वातावरण होईल, पण पावसाची शक्यता नाही. पुन्हा एकदा 29-30 ला थोडंसं ढगाळ वातावरण वाढतंय आणि 1, 2, 3 फेब्रुवारीला, 1 आणि 2 फेब्रुवारीला थोडीशी पावसाची इंटेन्सिटी ही नंदुरबार, त्यानंतर मालेगाव, मनमाडच्या पूर्व भागात, नाशिक जिल्ह्याच्या या भागात थोडासा हलकासा पाऊस दाखवतं. तर बाकी मोठ्या पावसाची शक्यता नाहीये 1, 2, 3 तारखेला. नंतर तो पट्टा साधारणपणे अगदी जळगाव, यावल, रावेर भागामध्ये, नंतर तो पट्टा छत्रपती संभाजीनगरचा जो पूर्व भाग त्या भागामध्ये आणि मालेगाव, मनमाड ह्या भागामध्ये थोडाफार पाऊस त्या ठिकाणी 2, 1 आणि 2 तारखेला होऊ शकतो. अन्यथा उद्या 28 तारीख, उद्या वातावरण बरंच क्लिअर जरी असलं तरी ढगाळ राहील, पावसाची शक्यता नाहीये. तर मग द्राक्षाचे जे हार्वेस्टिंग आहे त्या शेतकऱ्यांनी चिंता करण्याची गरज नाहीये. म्हणजे खूपच मोठ्या प्रमाणात आपण जसं अंदाज दिला होता की टुकटुक पाऊस येऊ शकतो, त्याच पद्धतीने पाऊस पडला. त्यामुळे जे हार्वेस्टिंग चालू आहे. आणि दुसरं असं, ज्यांना शुगर आली आहे किंवा जे आहे तर सौदे चालू आहे त्यांचे, त्यांनी खाली करून घ्या राहणं. कारण कसं असतं, बऱ्याच शेतकऱ्यांनी सांगितलं की भाऊ 2, 3 डिटेक्शन आले, 4 डिटेक्शन आले, 5, पण परत सॅम्पल टाकायचं, परत त्या ठिकाणी हे करायचंय. तर कसं असतं, तो डिटेक्शन कोणचं आलं याच्यावरती अवलंबून असतं. जर स्ट्रेस एलिमेंट, स्ट्रेस मॉलिक्युल असतील तर तो 2-3 दिवसात परत डबल सॅम्पल मध्ये ते सक्सेस म्हणजे पास होऊ शकतील, असे असतील तरच करा. किंवा 2 ब्रोमो 2 नायट्रोप्रोपेन जर असेल किंवा क्लोरोफिनॉल असेल, प्रोफेनोफॉस असेल तर ते सॅम्पल शक्यतो डबल इथे नाही. त्यापेक्षा रशियाला देऊन आपले रानं मोकळे करून घ्या. आणि रेट चांगले आहे खूप, त्यामुळे घाबरण्याचं काही कारण नाहीये. परंतु असे सॅम्पल असतील जो मॉलिक्युल पुन्हा एकदा पास होऊ शकत नाही, रानं खाली करून घ्या, हा एक मुद्दा आहे. दुसरा म्हणजे रेट खूप चांगले जरी आहे परंतु शेतकऱ्यांनी घाबरूनही जाण्याची त्या ठिकाणी आवश्यकता नाही, कारण खूप मी आधीच सांगतोय खूप मोठ्या पावसाची शक्यता ही नव्हती आणि जे टुपटुपच पाऊस झाला. फक्त आज पाटोदा, येवला, नाशिक जिल्ह्याचा पूर्व भाग तो का झाला, तर पूर्व भागाला एक रेषा जी मी दाखवली की कन्याकुमारीपासून ते अगदी कन्याकुमारीपासून ते हिमालयापर्यंत जो रेषा होती आणि ती रेषा महाराष्ट्रातून गेली होती, ती रेषा नाशिक जिल्ह्याच्या पूर्व बॉर्डरवरून आणि सरळ पुण्याच्या पूर्व भागातून आणि खाली सांगलीपासून अशी गेली होती. जसं जसं दक्षिणेला जावं तशी त्याची इंटेन्सिटी पावसाची कमी होत होती. जेमतेम शिरपूर पर्यंत फक्त त्यांनी थोडंफार पावसाची गारपीट दिली. तर महाराष्ट्र मोठ्या संकटातूनच वाचला असंच म्हणावं लागेल आज. आणि त्यानंतर तो इंटेन्सिटी कमी होऊन गेली रात्री. आता बघा, याचं कारण असं की मी सांगितलं होतं की induce cyclonic circulation, induce cyclonic circulation कधी निर्माण होतं की जेव्हा पश्चिमी चक्रवात हा चक्राकार वारे त्या ठिकाणी फिरतात उत्तर भारतामध्ये आणि जबरदस्त वातावरण आहे उत्तर भारतामध्ये. तर पंजाबमध्ये मोठी गारपीट झाली, आज मध्य प्रदेशमध्ये मोठी गारपीट झाली, महाराष्ट्रामध्ये जे काही शेतकऱ्यांच्या तोंडचा घास होता तो आज तसा वाचलाय. आणि आम्ही हे शाश्वत तुम्हाला देऊन सांगतो की पहिल्यापासूनही आपण तेच सांगतोय. आणि माझी जी हवामान अंदाज देण्याची जी काही पद्धत आहे ती ही शेतकऱ्यांच्याच बाजूने असते. शेतकऱ्यांचं हित लक्षात ठेवून मी अंदाज सावध पद्धतीने आणि सगळ्या शेतकऱ्यांना जर तसं कॉम्प्लिकेटेड जर असेल तर मी लवकर सांगतो की असं असं आहे. म्हणून हा अंदाज लक्षात सर्वांनी घ्यायचा आहे. तर साधारणपणे पावसाच्या शक्यता ह्या अगदी कमी असल्यापुढे तरी पण 8-9 तारखेपर्यंत ढगाळ वातावरण आपल्याकडे राहणारच आहे. नंतर वातावरण क्लीन होईल. खूप मोठ्या पावसाची शक्यता नाही, कारण आपण मिडलला आल्यामुळे धड उत्तर भारतातलं आणि खालच्याही भागातलं वातावरण आपल्याकडे हे होत नाही. फक्त जोर मारला त्या वातावरणाने म्हणून तशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली होती.